जय गजानन माऊली. माऊली, दिनांक आज 5/12/2024. आजचा जो रूट आहे मित्रांनो, तो खामगाव, नांदुरा, मलकापूर या भागातील जे काही आपले शेतकरी मित्र असतील, पाणी पाहण्यासाठी किंवा बोरवेल करण्यासाठी किंवा प्लॉटमध्ये पाणी चेक करण्यासाठी तुम्ही आज आम्हाला कॉल करू शकता. परत एकदा सांगतो, खामगाव, नांदुरा, मलकापूर, मोताळा, तारवाडी, बोदवड या भागातील आज जे शेतकरी असतील आपले, ते आम्हाला आज फोन करू शकता. फोन नंबर आहे मित्रांनो 9011532236 किंवा 7875620727 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो, किंवा व्हॉट्सअप करू शकता. दोन्ही मोबाईल व्हॉट्सअप आहेत मित्रांनो. आता याच्यानंतर जे काही आमचे रूट होतील हे आम्ही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळत जाऊ की आमचे रूट कोण्या भागात चालू आहेत, कोण्या भागात होणार आहेत, वन डे रूट आहे का 2-4 दिवसाचा रूट आहे, हे तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करू. आपले बरेचसे शेतकरी मित्र गेल्या वर्षीपासून वाट पाहत आहेत, वा हे कधी येणार, आमच्याकडे कधी पाणी चेक करणार, आमच्याकडे कधी पोहोचणार. मित्रांनो, आम्ही तुमच्यापर्यंत गेल्या वर्षीपासून पोहोचण्याचा प्रयत्न करू राहिलो, पण मित्रांनो काही तांत्रिक अडचणीमुळं किंवा काही आर्थिक परिस्थितीमुळं तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही. त्याच्यामुळं मी तुमची माफी मागतो. कृपया यावर्षी तसं काही होणार नाही. तुम्ही जरूर आम्हाला फोन करा, आपण काहीतरी त्यात योग्य असा मार्ग काढण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्यापर्यंत पोहोचू आणि तुम्हाला पाण्याचं योग्य तो खात्रीशीर असा पॉईंट शोधून देऊ तुमच्या शेतामध्ये. याच्यानंतर तुम्हाला तारीखनुसार तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू की आम्ही आज कोण्या भागात आहे, कोण्या भागात चाललो, हे प्रत्येक मित्रांनो तुम्हाला आम्ही सांगत राहू आता. कारण काय होऊ राहिलं मित्रांनो, काही शेतकरी आमची वाट पाहू राहिले, गेल्या वर्षीपासून वाट पाहू राहिले, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो नाही. त्यांना असं वाटू राहिले की बुवा हे चाटा मारू राहिले, आमच्यापर्यंत येत नाहीत.
खोटे बोलू राहिले. मित्रांनो, असं काही नाही मित्रांनो. अशा शेतकरी मित्रांची जी गैरसमज झाले, अशा मित्रांची मी माफी मागतो. मित्रांनो, असं काही नाही आहे. आम्ही तर तुमच्यासाठीच प्रयत्न करू राहिलो, तुमच्यासाठीच आम्ही <clears throat> प्रयत्नशील आहे आणि तुमच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार. तुम्ही आम्हाला कधीही कॉल करू शकता, केव्हाही कॉल करू शकता. काही अडचण आली शेतीबद्दल, शेतीच्या माहितीबद्दल, पाण्याबद्दल, विहिरीबद्दल, अगदी तुमचा मित्र म्हणून तुम्ही आम्हाला कॉल करू शकता, मार्गदर्शन घेऊ शकता. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठीच प्रयत्न करू राहिलो. तुमच्यापर्यंत जरूर एक दिवस पोहोचू आम्ही निश्चितपणे, आमचा हा शब्द आहे. याच्यानंतर आमची काही चूक होणार नाही. आणि आज परत एकदा सांगतो तुम्हाला आजचा मार्ग. आजचा जो वनडे रूट आहे आपला, हा खामगाव, नांदुरा, मलकापूर, मोताळा या जे भागातले शेतकरी मित्र आहेत आपले, आज हे कॉल करू शकता आणि आपल्या शेतामध्ये, प्लॉटमध्ये किंवा नवीन विहिरी आलेल्या आहेत सरकारच्या योजनेच्या, त्या विहिरीवालेसुद्धा आम्हाला फोन करू शकता. 9011532236 किंवा 7875620727 या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जय गजानन. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद.